रामकृष्ण हरिमंडळी, आपण बघत आहोत कीर्तन सोहळा या चॅनलवरील पंढरपूर सर्वात जुना उल्लेखनीय इतिहास. येथील पंढरपुराचा सर्वात जुना उल्लेखनीय उत्कृष्ट राष्ट्र उत्कृष्ट आणि काळातील तमाम ताम्रपटातील शिल शिलालेखातून इसवी सन पाचशे सोळाचा आहे. अकरा व अकराव्या आणि बाराव्या शतकातील यादव राजांनी मंदिराला अनेक देणग्या दिल्या हे शिलालेखांवरून स्पष्ट होते. आदिलशाहीच्या काळात अफजलखानाने बहुतेक शहर उद्ध्वस्त केले होते. संपूर्ण महाराष्ट्रात संत आजही वार वार्षिक यंत्रणेसाठी येथे जम जमलेले आहे आणि अशा प्रकारे पंढरपूर हे सामाजिक आणि धार्मिक सुधारणा घडवणाऱ्या भक्ती चळवळीचे केंद्र बनले आणि समोरच याचा परिणाम नवीन सामाजिक विश्लेषणात झाला, ज्याने नंतर मराठा साम्राज्याचा पाया पक्का केला आणि अठराव्या शतकाच्या उत्तरार्ध मराठ्यांच्या आधा आधिपत्याखाली मंदिर आणि शहराची पुनर्बांधणी पुण्यातील पेशव्यांच्या ग्वाल्हेरच्या साधिया आणि इंदोरचे होळकर यांच्या अंतर्गत झाले. आणि महाद्वार समोरच महाद्वाराचेही हे शहर शहरातील प्रमुख ठिकाण आणि बाजारपेठ आहे. महाद्वार हे पंढरपूरच्या मुख्य घाटाकडे जात जाते आणि तो म्हणजे महाद्वार घाट. घाटावर भक्त पुंडलिकाचे मंदिर. असे म्हटले जाते की कृष्णा पंढरपुराला त्याचा शिष्य भक्त पुंडलिक याचा भेटीसाठी आला होता, जो त्यावेळी आपल्या आईवडिलांच्या सेवेत व्यस्त होता. त्याने श्रीकृष्णाला मराठीतील विराट नावाची वीट अर्पण केली आणि आईवडिलांच्या भेटीपर्यंत काही वेळ विराटवर उभे विटेवर उभे राहण्याची विनंती केली आणि समोरच तो कृष्ण गेला आणि अठ्ठावीस युगापासून विटेवर उभा आहे आणि म्हणूनच त्याला विठ्ठल म्हणूनही ओळखले जाते. ती विठ्ठलाच्या आरतीमध्ये युगे अठ्ठावीस विठेश्वरी उभा असा उल्लेख आहे. महत्व महत्त्वाचं म्हणजे विठ्ठलाचे महत्त्व विशद करणारी इतर अनेक प्राचीन शास्त्र आहेत. आणि समोरच छांदोग्य आणि उपनिषद. छांदोग्य उपनिषदाच्या चौथ्या अध्यायात श्री विठ्ठलाचा उपासनेचा प्राचीन परंपरेचा एक स्रोत आहे. आणि समोर त्यामध्ये राजा जनश्रुतीची कथा आहे आणि ज्याने पंढरपूरला रायकवा शोधण्याच्या मार्गावर असताना त्याच्या भेटीचा उल्लेख केला आहे. तो विष्णूच्या पुनर्जन्म असलेला देव विठ्ठल भीमा नदीच्या तीरावरती जेथे जेथे होतो आणि त्या ठिकाणी तो पोहोचला त्या तीर्थाचे नाव बिंदुतीर्थ आहे आणि स्थानिक देवतेचे नाव आहे बिंदू माधव. तेथे नैतिक आणि आध्यात्मिक समृद्धीचा आशीर्वाद देणारा देव अजूनही राहतो, तो म्हणजे पुनरा पुनरान पण पांडुरंग किंवा विठ्ठलाचा अर्थ पन्ना पुन्हा पुराणातील विराह संहितेत स्पष्ट केला आहे. देव ऋषी नारद पंढरपुरामध्ये पांडुरंगाच्या आगमनाविषयी आदिशेला सांगतात. ते विठ्ठलाच्या पंढरपूर येथे विटांनी उभे राहील राहील राहण्याची पार्श्वभूमी आणि महत्त्व आणि भीमा नदीच्या आगमनाचे स्पष्टीकरण देत. या व्यतिरिक्त ते पंढरपुराच्या विविध देव आणि देवतांची माहिती देत. निर निरा नरसिंहपूर येथे प्रयागासारखे पवित्र कोटी किंवा विष्णुपद हे गायांसारखे पवित्र आहे आणि पंढरपूर हे काशीसारखे पवित्र आहे. त्यामुळे पंढरपुराच्या सहलीमुळे या तिन्ही संस्थाचा यात्रेचा आशीर्वाद मिळू शकतो. या ठिकाणी या शुद्ध आणि काशी यात्रा विधी करतात करता येतात. आणि समोरच पुंडलिक स्कंद आणि पुराण शिव पार्वतीला सांगतात. हे स्नान आध्यात्मिक दृष्ट्या पुष्कराहून टिपत केदारनाथापेक्षा सहा पट, वाराणसीपेक्षा दहा पट, ही श्री शैलीपेक्षा अनेक पटीने अधिक फलदायी आहे. यात्रा, वारकरी आणि दान या ठिकाणी केल्याने मला खूप आनंद होतो. आणि समोरच जागा या इमारतीला बाहेरून व आतमध्ये चार दरवाजे आहे. केवळ या द्वारामध्ये एखाद्या व्यक्तीने शहर प्रवेश केला आणि त्यांनी या पूजा द्वाराच्या देवतेकडे आपले डोके वाकवले पाहिजे. देव सरस्वती पूर्वेला माचुंदराचे सिद्धेश्वर, दक्षिणेला भुवनेश्वर, पश्चिमेला आणि महिषासुरमर्दिनी उत्तरेलाच असतील प्रवेशद्वार आहे. आणि बाह्यद्वाराच्या पूर्वेला तेराचे तेवीस कर्म कृष्ण कृष्णतीर शौरपाल क्षेत्राचे कोटेश्वर, कोल्हापूरचे महालक्ष्मी आणि नीरा नरसिंहपुराचे नरसिंह आहेत. विष्णू आपल्या नऊ खोलीय गुणधर्मासह येथे निवास करतात असे मानले जाते. विमला आणि उत्कर्षणी, ज्ञान, क्रिया, योग आणि पवी, सत्य, यशान आणि अनुसंग्रह ही त्या नऊ शक्तीची नावे आहेत. पांडुरंगाच्या पुतळ्यासमोर गरुड उभा आहे आणि समोरच त्याच्या उजवीकडे बाह्य आणि सनकादीय आणि डावीकडे अकरा रुद्र आणि शिव आहेत. इंद्रासह सर्व देव मूर्तीच्या मागून पंढ पांडुरंगाची स्तुती करतात आणि समोरच मंदिराच्या सा सावलीत आश्रय घेत पांडुरंगाचे दर्शन घेत पांडुरंगाचे दर्शन घे घेणे, समोर त्याच्यासमोर पांडुरंगाची स्तुती करणे, रंगशाळेत नृत्य आणि दुपारीच्या वेळी मंदिरात दर्शनासाठी जाणे, मंदिराची स्वच्छता करणे यासह विविध मंदिरातील धार्मिक विधीचे महत्त्व आणि फायदे या प्राचीन ग्रंथात सविस्तर माहिती दिली आहे. आणि मंदिराचे मैदान इतर मजकूर पंढरपूरच्या कुंडलिक तीर्थ आणि पद्मावती तीर्थाचे महत्त्व स्पष्ट करतो. या समोरच बालाराम येथील आले आणि धौम्य ऋषी आणि युधिष्ठिर युधिष्ठिर आणि याच्या त्याच्या सर्व भावासह देवताची सेवा केली. पंढर आणि रुक्मिणीने देवताची सेवा केली आणि पद्मुनीला जन्म दिला. भीमा नदीच्या पं पंढरीत झालेला प्रवेश, पंढरीचा रक्षक श्री भैरव भक्त आणि मुक मुक्तेश्वरी ध्यान आणि देव देवाने त्याचा केलेला स्वीकार या सर्व परिणाम या शास्त्रात तपशिलावर आहेत. अशाच प्रकारे आपल्या कीर्तन सोहळा या चॅनलवर व्हिडिओ येत राहतात, त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत सर्व प्रकारचे व्हिडिओ येत राहतील आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून सर्वांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचले पाहिजेत. धन्यवाद मंडळी.